आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. भाजपा पूर्व खालापूर तालुका अध्यक्षपदी सनी यादव यांची निवड. भाजप कार्यकर्त्यांकडून फटाके फोडत गुलाल उधळून केला आनंद व्यक्त. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम देशभर एकाच वेळी करण्यात आला. 45 वर्षाच्या आतील तालुका अध्यक्ष निवडीचा महत्त्वपूर्ण निर्णय पक्षानं घेतला आहे. खानापूर तालुका प्रभारी अध्यक्षपदी जिल्हा कोषाध्यक्षपद प्रभावीपणे सांभाळणारे सनी यादव यांची सोमवार 21 एप्रिल रोजी निवड करण्यात आली. पक्षात सक्रिय पदाधिकारी म्हणून काम करताना दोन वेळा परीक्षा दिली होती, परंतु त्यावेळी नापास झालो. परंतु यावर्षी पक्षश्रेष्ठींनी विश्वास दाखवत तालुका अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष सनी यादव व्यक्त करत भाजपाचा तालुका अध्यक्षपद मिळवणं म्हणजे स्पर्धा रसिकेत सारखंच असल्याचं मत यादव यांनी व्यक्त केलंय. तर निवडीनंतर भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून गुलाल उधळत आनंद व्यक्त केला.
जनता पार्टी हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. लोकशाहीच्या माध्यमातूनच या ठिकाणी आज सनी यादवची निवड झालेली आहे. त्यांच्या सोबतीला आम्ही या ठिकाणी भरपूर चांगली लोक देणार आहोत. निश्चितपणे त्यांची निवड ह्या 3 ते 4 दिवसात या ठिकाणी अध्यक्षांनी सांगितलंच, पण मी आपल्या माध्यमातून सांगतो की भारतीय जनता पार्टी हा फार मोठा विचारांचा पक्ष आहे. त्या विचाराशी तालुक्यातील सर्वांनी जोडावं ही मी या ठिकाणी नम्र आवाहन आपल्या समोर करतो.
खालापूर तालुका नवनिर्वाचित अध्यक्षपद निवडीची बैठक महड येथील श्री वरदविनायक मंदिराजवळील विश्वशांती मंगल कार्यालयात आयोजित केली होती. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, निवडणूक अधिकारी नितीन कांदळगावकर, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, भाजपाचे सरचिटणीस रवींद्र पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष नागेश पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष सुजाता दळवी, माजी पंचायत सदस्य वत्सला मोरे, श्वेता मणवे यांसह महिला कार्यकर्त्या, वाहतूक सेल तालुका अध्यक्ष हरिभाऊ जाधव, तालुका उपाध्यक्ष संजय देशमुख, हेमंत पाटील, तालुका चिटणीस विकास रसाळ, सरपंच विनोद खवळे, वत्सलाताई मोरे, निकिता हेलंडे, जगदीश अगिवेले, मुनीर धनसे, भरत महाडिक, विशाल लोते, लवेश कर्णूक, प्रसाद देशमुख, मयूर पाटील, जयेश पाटील, संतोष तांडेल, ज्ञानेश्वर पारंगे, प्रवीण पाटील, नयन पाटील, जयेंद्र पाटील, दत्ताराम पाटील, सरपंच विनोद खवळे, संदीप मोरे, जयेंद्र पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सनी यादव यांची तालुका अध्यक्षपदी निवड होताच त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. भाजप पक्ष लोकशाहीला मानणारा पक्ष आहे, म्हणून तरुण आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी देणारा पक्ष असल्याचं मत विठ्ठल मोरे यांनी सांगितलंय.
आणि तेच रवींद्र चव्हाण साहेब आता आपले प्रदेशाचे अध्यक्ष होणार आहेत. त्याच्यामुळे असा नेता आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे, आपल्या मंडल अध्यक्षाच्या पाठीमागे आहे. प्रशांत दादा तर सातत्याने आपल्याकडे आहेतच. त्याच्यामुळे हे सगळ्यांचं नेतृत्व हे आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे सनी यादव, त्याचे सगळे सहकारी, पुढे टीम जी आहे ती टीम बनवायची आहे. ती टीम सगळ्यांना चर्चा करून, म्हणजे आम्ही दोघं तिघं पहिल्यांदा बसणार आहोत, म्हणजे सगळ्यांच्याच माहिती करतो, दोघं तिघं पहिले बसणार आहोत, काही नावांचा विचार करणार आहोत. महिला मोर्चा, युवा मोर्चा, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक, सगळे मोर्चा, सेल, प्रकोष्ठ जे आपले आहेत, सगळी कार्यकारिणी आहे, त्याचा सगळ्याचा सारासार प्रत्येक व्यक्तीचा विचार करून प्रत्येकाला जबाबदारी देण्यात येईल. आणि त्या
तर सर्वप्रथम मी जिल्ह्याचे आमचे आधारस्तंभ सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब, या मतदारसंघाचे माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब यांचं सर्वप्रथम मी आभार मानेन की त्यांनी एवढी मोठी जबाबदारी ही मला आज या ठिकाणी दिलेली आहे. आज जी जबाबदारी मिळालेली आहे, जी कामगिरी मी आज तुम्ही म्हणताय प्रभावी केलेली आहे, ती जी कामगिरी केली प्रभावी आजवर, ती या सर्व कार्यकर्त्यांच्या संगतीमुळे केलेली आहे. यांनी आजवर मला जे बळ दिलं आहे त्याच्या जीवावरती आपण आज ह्या पक्ष संघटनेचं काम या ठिकाणी पुढं नेण्यात यशस्वी ठरलेलं आहे. आणि यापुढे देखील या सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या काही आशा आकांक्षा असतील त्या पूर्ण करण्याचा माझा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न राहील. आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, या ठिकाणी आमदारकीचीही निवडणूक झालेली आहे, म्हणजे नेत्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत. तर आगामी काळात ज्या निवडणुका होणार आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामपंचायत असतील निवडणुका, ह्या या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल याच्यामध्ये प्रतिनिधित्व करावं ही आमची या ठिकाणी माफक अपेक्षा राहील. आणि त्या उद्देशानेच या ठिकाणी कार्यकर्त्यांना कशा प्रकारे बळ देऊन या ठिकाणी त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये कशा प्रकारे पाठवण्याची आम्ही योजना आखू आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पुढचं काम करू.